सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
नवगाव येथे भीषण अपघात, एक ठार तीन जण जखमी. पैठण तालुक्यातील नवगाव येथे दोन दुचाकीचा समोरासमोर भीषण अपघात घडला. या अपघातात एक जण ठार तर तीन जण जखमी झाल्याची घटना घडली. अपघातानंतर जखमींना स्थानिक लोकांनी पैठण येथील दवाखान्यात दाखल केले. याबाबत अधिक माहिती अशी की पैठण शहागड रोडवर नवगाव येथे दोन दुचाकीची समोरासमोर धडक झाली. यात एकाचा मृत्यू झाला असून तीन जण जखमी आहेत. अपघातात मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव हरी पांडुरंग वीर, वय चोपन्न वर्ष, राहणार धनगरवाडा, पैठण असे आहे. पैठण शहागड रोडवरील नवगाव येथील एका रसवंती समोरील वळण रस्त्यावर दोन दुचाकीची समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातात हरी पांडुरंग वीर यांचा मृत्यू झाला. दरम्यान जखमीवर वेगवेगळ्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघाताची नोंद पैठण पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास बीट जमादार नुसरत शेख हे करीत आहे. दरम्यान या अपघातात नवगाव येथील समाजसेवक अजिम पठाण यांनी सर्वप्रथम घटनास्थळी पोहोचून अपघातग्रस्तांना मदत केली व तात्काळ फोन करून ॲम्ब्युलन्स बोलावली. Dakhani Swarajya न्यूजसाठी शब्बीरभाई विहामांडवा.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.